संभाजी ब्रिगेडचे प्रविण गायकवाड गटाच्या कार्यक्रमात हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांचा अपमान केला गेला. या घटनेचा आज शहर भाजपाकडून निषेध व्यक्त करण्यात आला.
हनुमान की जय, गौ माता की जय, सनातन हिंदू धर्म की जय, स्वामी समर्थ की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
कार्यक्रमावेळी मंचावर शरद पवार हे उपस्थित होते. अवमान होत असताना त्यांनी विरोध केला नाही. या मानसिकतेचाही भाजपा शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी निषेध केला. ही निदर्शने दाजीपेठ दत्तनगर येथे करण्यात आली. याप्रसंगी श्रीकांचना यन्नम, वैशाली चालुक्य, रवी कैयावाले, संजय साळुंखे, सतीश महाले, सर्व पदाधिकारी, नगरसेवक, आघाडी, मोर्चा, सेल, शक्ती केंद्र आदी पदाधिकारी उपस्थित होते.
हा निषेध करत असताना ज्या प्रभू श्री रामचंद्राला पूर्ण देश आपला आराध्य दैवत मानतो, अशा आराध्य दैवताबद्दल भाष्य करत असताना त्या व्यासपीठावर उपस्थित असलेले शरद पवार साहेब हे तिथं बसून त्या स्टेजला एक पाठबळ देत होते. कुठेही त्यांनी त्याचा खेद व्यक्त केला नाही, निषेध व्यक्त केला नाही. स्वामी समर्थांबद्दल अतिशय वाईट भाषेत त्या स्टेजवर बोललं जात होतं. हे होत असताना प्रभू रामचंद्रांचा आणि स्वामी समर्थांचा जसा अपमान केला तसं जे वक्तव्य केलं ते वक्तव्य करत असताना त्या नालायकाने असं म्हणलं की एका धोब्याने म्हणजे एखाद्या माणसाने जर काही चुकीचं वक्तव्य केलं असेल तर ते पूर्ण समाजावर तुम्ही आणता आणि कुठेतरी ओबीसी समाजातले छोटे छोटे घटक दाबण्याचा प्रयत्न शरद पवारांकडनं होतोय, कारण त्या व्यासपीठाला पाठबळ हे शरद पवारांचं होतं.